नमस्कार, Today News Solapur. Solapur शहरामध्ये श्री जहांगीरभाई नदाफ यांच्या कार्यालयाचा तिसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सोलापूर शहरातील जहांगीरभाई नदाफ यांचे साई मोटर्स हे जुना बोरा बोरामणी नाका, दयानंद कॉलेजच्या जवळ आहे. या कार्यालयाचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सर्व वित्तीय फायनान्सचे अधिकारी व मित्रपरिवार यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती.
नमस्कार, मी जहांगीर नदाफ, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना महाराष्ट्र अध्यक्ष. मी हे व्यवसाय करू चालू करून कमसे कम पंचवीस वर्ष झालं चालू झालं आहे. मी नवीन जागा बदलून गुरु दयानंद कॉलेज रोड, बोरा जुना बोरामणी नाका इथे येऊन मला तीन वर्ष पूर्ण झालेलं आहेत. पूर्ण झालं तर इथं चांगलं पर प्रतिसाद आहे मला, लोकांचं बी आहे, ग्राहक आहे, फायनान्सरचं चांगलं प प्रतिसाद आहे मला. यापुढे सर्वांनी असंच मला साथ द्यावं, असंच माझा धंदा वाढवावं, याच्यासाठी सर्वांना नम्र विनंती करतो. पंचवीस तीस वर्षांमध्ये वीस वर्षापासून.
नमस्कार, मी सुरेश स्वामी. माझे कलिग जहांगीरभाई नदाफ यांनी पंचवीस वर्षापासून हे जे व्यवसाय करत आहेत, त्यांनी आता नवीन जागेत येऊन त्यांचे तीन वर्ष पूर्ण झालेत. त्याचं त्यांनी काल
वर्धापन.
वर्धापन दिवस साजरा केलेला आहे. तर त्यामध्ये पूर्ण फायनान्स, ग्राहक यांचं पूर्ण प्रतिसाद भेटलेला आहे आणि असंच इथून पुढे त्यांचं त्यांचं व्यवसाय भरभराटीचं जावं आणि मी अशी अपेक्षा करून दोन गोष्टी सांगतो.